Beed citizen live update.
Beed जिल्ह्यातील मस्साजोग तालुका केज इथं पवनचक्की प्रकल्पाच्या कार्यालयात 2 दिवसांपूर्वी झालेल्या भांडणात कर्मचाऱ्यांनी बाजू घेतल्याच्या रागातून मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं सोमवारी दुपारी अपहरण करण्यात आलं. त्यानंतर धारदार शस्त्रांनी खून करून त्यांचा मृतदेह केज नांदूरघाट मार्गावरील दैठणा पाटीवर टाकून मारेकरी धाराशिव जिल्ह्यातील वाशीच्या दिशेनं फरार झाले. संतोष पंडितराव देशमुख असं मृत सरपंचाचं नाव आहे. दरम्यान भर दिवसा सरपंचांची हत्या झाल्याच्या घटनेनं बीड जिल्ह्यात खळबळ उडाली असून सर्व स्तरातील या घटनेचा निषेध करण्यात येत आहे. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हे सोमवारी दुपारी 3 वाजता केजहून MH 44 B 3032 कारनं गावाकडे निघाले होते. गावातील शिवराज देशमुख हा त्यांची कार चालवत होता. डोणगाव फाट्याच्या पुढील टोलनाक्याच्या डाव्या बाजूच्या शेवटच्या लाईनमध्ये कार जात होती. त्याचवेळी रस्त्याच्या मधोमध हल्लेखोरांनी स्कॉर्पिओ MH 44 Z 1333 आडवी लावली. स्कॉर्पिओतून उतरलेल्या 6 हल्लेखोरांपैकी एकानं कारच्या दरवाजाची काच दगडानं फोडली. नंतर कारच्या डाव्या बाजूला जाऊन सरपंच संतोष देशमुख यांना खाली ओढून काठीनं मारहाण केली. त्यांना बळजबरीनं स्कॉर्पिओत बसवून अपहरण केले. ही जीप सुदर्शन घुले राहणार टाकळी तालुका केज यांची असल्याचं निष्पन्न झाले. या प्रकरणी सुदर्शन घुले व इतर 5 जणांवर अपहरणाचा गुन्हा दाखल होता. दरम्यान घटनेच्या निषेधार्थ आज मंगळवारी केज शहरात कडकडीत बंद पाळण्यात येतोय. त्याचबरोबर राज्य सरपंच परिषदेनं देखील आक्रमक भूमिका घेत जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती उद्या दिनांक 11 डिसेंबर रोजी बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष दत्ता काकडे यांनी दिली आहे. या प्रकरणातील मास्टर माइंडचा शोध घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी या घटनेचा निषेध केलाय. बीडचा बिहार होतोय असं म्हणत त्यांनी थेट जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर बोट ठेवलंय. बीडचे पोलीस अधीक्षक माझा फोन घेत नाहीत असंही त्यांनी म्हटलंय. पाहुयात काय म्हणाले खासदार बजरंग बाप्पा सोनवणे.
घटनेच्या पाठीमागे आहे.
या माझ्या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग या गावचे सरपंच जे आहेत संतोष देशमुख यांचा आत्ता डायरेक्ट मृत्यू झालेला आहे. त्यांना दुपारी 3 वाजता केजच्या टोल नाक्यावरून उचललं गेलं, त्यांचं अपहरण केलं गेलं आणि त्यांना केज तालुक्यातील दहिटणा या गावी त्यांचा मृतदेह 6:30 वाजता टाकला असा एक माहिती कळती. त्याच्यानंतर मला ही माहिती तशी 3:30-4 वाजता कळालेली होती. मी तेव्हापासून SPना फोन लावतोय. पोलीस SP जे आहेत ते फोन माझा स्वतःचा फोन माझ्या स्वतःच्या फोनहून उचलला जात नाही, माझ्या PA कडून लावला तरी उचलला जात नाहीये.
तिथं जे PI आहेत महाजन, त्यांच्याशी मी आता बोललेलो आहे आणि या घटनेचा मी पहिल्यांदा निषेध करतो. बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं अशा ज्या घटना घडतात ह्याच्या पाठीमागे ह्याचा करता धरता कोण आहे? कारण एका तरुण सरपंचाचा तो 5 वर्षे मागच्या काळापासून उपसरपंच होते, आता सरपंच आज तागा येते, चालू सरपंच आहेत. मसाजोग गावचे एवढ्या मोठ्या गावचे ते सरपंच असणारा, ऍक्टिव्ह कार्यकर्ता असणारा हा मुलगा, ह्याला जर उचलून याचं अपहरण करून याचा खून केला जातो डायरेक्ट, ही बाब निंदनीय आहे आणि याची मी म्हणजे निषेध करतो. आणि तात्काळ ज्यांनी ही घटना केली त्या आरोपीला अटक केली पाहिजे प्रशासनानं, अशी मी प्रशासनाकडे, पोलीस यंत्रणेकडे मागणी करतोय. पण पोलीस यंत्रणा रिस्पॉन्स देत नाहीये.
पण याच्या पाठीमाग कारण काय हे कळालंय?
नाही, याच्या पाठीमागचं कारण असं प्राथमदर्शी असं कळतंय की तिथं विंड मिल म्हणजे त्या पवनचक्क्याच्या ज्या टावर बसवले उभे केलेले आहेत त्याचे एक सबस्टेशन आमच्या मसाजोग गावी आहे. तिथल्या काही लोकांना त्या पवनचक्कीवाल्याच्या खंडणी घेणे वगैरे असे प्रकार आमच्या बीड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी घडतात आणि त्याच्यातून त्याच्या सूत्रधार कुठेतरी वेगळ्याच बाजूतून कुणीतरी एक प्रमुख माणूस असतो, त्याचे कॉन्टॅक्ट असतात, त्यांचे मोबाईल कॉन्टॅक्ट डिटेल्स घेतले पाहिजेत. मी उद्याच्या हाऊसला सुद्धा हा विषय कसा उचलता येईल हे बघणार आहे. आणि हे पवनचक्कीच्या वादातून खंडणी रूपातून त्याचा खून केलेला आहे.
बर, परंतु हे पॉलिटिकल म्हणजे की राजकीय याला काय अँगल आहे असं वाटतंय का?
नाही नाही नाही, याला राजकीय अंग नाहीये, पण राजकारणीची प्रवृत्ती ह्याच्या पाठीमागे आहे. राजकीय अंग असायचं काही कारण आहे? राजकीय आज कुणाचं सरकार आलं, कुणी सत्तेत येतात म्हणून जर आमच्या लोकांचे खून केले जात असतील तर ती बाब अतिशय निंदनीय आहे. कारण याला राजकारणाचं वळण देण्यासारखा विषय मला नाही वाटणार, पण राजकीय शक्ती नक्की या गोष्टीच्या पाठीमागे आहे. यांनी पाठबळ द्यायचं काम करतात. ह्या ज्या लोकांनी केलं या लोकांचे लवकरात लवकर तपास करून त्या लोक कुणाचे संबंधित आहेत आणि त्यांचे कॉल लेटर घेतले पाहिजेत आणि कॉल डिटेलमधून जे कोण त्याच्या पाठीमागे आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. 302चा गुन्हा होईल, खंडणीचा गुन्हा होईल, पण जे कोणी पाठीमागे आहेत, आमच्याकडे खोटे गुन्हे केले जाते, त्या खऱ्या गुन्ह्याला तरी न्याय बीड जिल्ह्यात SP आणि पोलीस यंत्रणा देणार का, हा माझ्या तुमच्या दृष्टीतून मला महत्वाचा प्रश्न विचारायचा.
याच्या पाठीमाग सत्ताधारी मधले कोणी आहेत का?
नाही, मला याच्या पाठीमागं कोण आहे असं आज प्रथमदर्शी मी दिल्लीत आहे, आज मी महाराष्ट्रात पण नाही किंवा माझ्या जिल्ह्यात पण नाहीये. मी आज सेशन चालू असल्यामुळे इथे दिल्लीत आहे, त्याच्यामुळे मला याच्या पाठीमागं कोण नाही. पण ही एवढी कुणाची ताकद वाढती म्हणजे ही कसं एवढी डेअरिंग यांच्यात येते या लोकांमध्ये की डायरेक्ट उचललं जातंय दिवसा दुपारी. असं जवळजवळ 3 गाड्या आहेत, त्याची स्वतःची फोर व्हीलर आहे स्कॉर्पिओ, ती फोडली जाते आणि त्याला गाडीतून उचलून किडनॅप केलं जातंय, तिथून नेऊन 20, 25, 30 किलोमीटरवर त्याला डायरेक्ट मारलं जातंय, खून करून त्याला टाकली जाते त्याची बॉडी. म्हणजे एवढी डेअरिंग वाढती ही कुणाच्या तरी खूप वरदहस्त असल्याशिवाय करायची डेअरिंग नाहीये. ही बीड जिल्ह्यातलं हे बिहार करायचं काम या लोकांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे याला कुठंतरी कंट्रोल झाला पाहिजे. पोलीस यंत्रणेनं लवकरात लवकर याच्यावर कंट्रोल करून ही जो काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण माझ्या तालुक्यात होतोय ह्या सर्व गोष्टीला लवकरात लवकर हँडल केलं पाहिजे आणि पोलिसांनी लवकर खरा तो गुन्हेगार समोर आणला पाहिजे, ह्याच्या पाठीराख्याला सुद्धा समोर आणलं पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.